दीप कानी कुंडल मोती हार, दिव्यास पाहुनी नमस्कार हा रिवाज आहे जुना, रिवाज आहे जुना. शुभं करोति म्हणा मुलानो, शुभं करोति म्हणा, शुभं करोति म्हणा मुलानो, शुभं करोति म्हणा.
आनी ह्या दत्त मंदिरान बरे अशेच कार्यक्रम जावचे, भुरग्यांक हांगर कला सादर करपाक व्यासपीठ तयार करून दिवचें हे मनाक घालून सगळें मागता आनी अशेंच करतले, चालू दवरतले अशी आशा बाळगता. आनी ही यशस्वी रित्या स्पर्धा पार जातली आनी उद्घाटनूय बरें जाल्लें आसा. उद्घाटन जाल्या बद्दल सगळ्यांक तुमकां शुभेच्छा दिवन म्हाजी ल्हानशी
स्पर्धेसाठी आज आपल्याला परीक्षा जे आकाशकंदील आले होते ते आपले पर्यावरणापासून तयार केलेले होते. आणि इथे जे आकाशकंदील आहेत ते सर्व आकाशकंदील खूपच सुंदर, म्हणजे सुंदररित्या इथे ते मांडले होते आणि सुंदर दिसत होते ते सर्व आकाशकंदील.
उडयल्ले कणशे ही उडयल्ले माती पासून आमी फुलां केली. ही मोठी फुलां, ही मोठी हेच्या दुसरें आसा हें करून मातसो टायम लागलो. आनी तेजे टोटल जे श्रेय जे जाता न्हू हे म्हाज्या 2 नंबर भावाक आनी भयणीक वयता, कित्याक तेंच्यांनी म्हाका न्हू जे हितूंतल्यान म्हाका परिस्थितीन वयर काडला, वयर काडला आनी लोकां पर्यंत हाडून म्हाका बॅक सपोर्ट करून म्हाका आयज परत हेचेर हेचेर हाडून म्हणजे जेका आमी तांकां आमी हें करता. एक्चुली आमी सांगूंक सोदता, आमी शेतकरी भात कापणी जाल्या उपरांत न्हू जे आमी हें करून ते स्वताच्या भाताचे आमी पोळे खाता. ते शेतकरी आमी दाखोवन दिलं की आमच्या शेता पासून जे सुंदर आमी एक हें करूं शकता अशें. जे हे सगळे जे आसा न्हू हे भाताचे, भाता पासून केलेले अशें अशें. आनी दाखोवंक सोदता की शेतकरी ते मेन दिवाळी कशी साजरी करता तेच्या पासून पोळे खातीर. सो हे ते हांवें केलेले. आतां मातशें कितें जालें ते चड दीस जाले. म्हाजें नांव विलास किशोर शेटगांवकर. हे हांवें जे केल्या न्हू हे भाताचे कणसा पासून केलेले आसा. ही जी भाताची कणसां जी उरलेली आसात न्हू म्हणजे हे काडून ती कणस हांवें मी हाडून लायले हे करून. आनी ही जी मानीची बेतां बी आहा न्हू ही उडयलेली ती आनाच्या आमच्या ते तेच्यातून मी हाडून हे केलें. आनी ही करतना म्हाका खुबशे म्हणजे चडान चड म्हाका 10-12 दीस लागले हे करपाक.
प्रोत्साहन तुका कोणी दिलें अशें?
प्रोत्साहन अशें करूं अशें ना, आमचो व्हडलो इरमांव असो करतालो की म्हणजे पेंटींग आनी ते कोकार्ट्स म्हण तेचे सेपरेट हें आसा तो करतालो. तेच्या कडसून पयलीं भुरगेपणान बी करता.
नांव कितें तुजें?
माझें नांव समीर परब, उर्नोडा.
समीर परब.
हय.
कितले दीस जाले लागले तुका हेका?
हेका वयता 2-3 म्हयने वयता.
2-3 म्हयने. आनी कसो कितें म्हणून थीम कसो कितें तुजो?
थीम म्हटल्यार इको फ्रेंडली गणपती केला अष्टविनायक एक देवूळ केल्या राई राई सकयल हे केलें कोरो केला. राईचें देवूळ केल्या.
लयराईचें देवूळ हें केलां. हो गणपती आनी हो कोरो केला न्हू.
जिसकी दीवानी बिकती है बाला, वो किसना है, वो किसना है, वो किसना है, वो किसना.
गावकर यांना मी उत्तम भाकर.
कर्णा, धर्माचा बाबा बोलतोस. धर्म हा शब्द तोंडातून काढायची तुझी लायकी तरी आहे का? आयुष्यभर अधर्माने वागलास, अधर्माला अत्याचाराला साथ दिलीस. तुला धर्म कळत होता तर पांडवांना लाक्षागृहामध्ये जाळून मारण्याचा कट केला. भीमाला विषाचे लाडू खायला देऊन पाण्यात बुडून मारण्याचा प्रयत्न केला. अभिमन्यू एकटा आणि निशस्त्र असताना त्याला ठार मारला. द्रौपदीचे भर सभेमध्ये हस्ताहरण करण्याचा प्रयत्न केला. तेव्हा तुझा धर्म कुठे गेला होता? कर्णा, लक्षात ठेव, धर्म त्याचे रक्षण करतो ज्याने धर्माचे रक्षण केले आहे. धर्मो रक्षति रक्षितः. आपल्या चलतीच्या काळात जो धर्माकडे दुर्लक्ष करतो त्याच्या परतीच्या काळात धर्म सुद्धा त्याच्याकडे दुर्लक्ष करतो. आपल्या चलतीच्या काळात जो धर्माचे रक्षण करतो त्याच्या परतीच्या काळात धर्म सुद्धा त्याचे रक्षण करतो. कर्णा, आयुष्यभर अधर्माने वागलास म्हणून आता तुला अधर्माने ठार मारले पाहिजे. अर्जुना, पाहतो काय? उचल धनुष्य, सोड बाण आणि उडव त्या कर्णाचे मस्तक.
मिळालेले कुमारी अविना शेटगावकर. स्पर्धेचे पहिले बक्षीस मिळालेले आहे. मी उपस्थित सर्व